25 या निवडणुकीच्या विचारविनिमयासाठी जमलेले सर्व सर्व कार्यकर्ते आणि सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आनंदराव बापू, आमचे खास मित्र राजाभाऊ राजमाने, तुम्हाला ओळख नसेल, बऱ्याच जणांना माहिती आहे, राजाभाऊ म्हणजे मोठे असते. <laughs> हा? हे राजाभाऊ जानकर, तसेच अशोक लवटे, सिद्धेश्वर वाड, मयूर विभूते, शैलेश आयवळे, अतुल यादव, मुरला आव्हाड आणि सर्वच इथं जमलेले सर्वच कार्यकर्ते. आता पहिल्यांदा मी आटपाडीच्या नगरपंचायत कशी झाली याचा थोडा इतिहास सांगतो मी. आता ही विकासानंतर बोलेल. पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाचा GR 2013ला निघाला. 13 म्हणजे विचार करा, 10 वर्ष, 10 वर्षे आटपाडीचे लोक आपण विकासापासून वंचित ठेवले गेलं. 23ला झाली नंतर, पण त्यासाठी काय संघर्ष करायला, आंदोलन किती उभा करायला लागली तरी होईना, फाईल पुरा मंत्रालयापर्यंत गेली. मंत्रालयात पत्रकार साहेब, मंत्रालयात आम्ही ज्यावेळा गेलो फाईल घेऊन, अभिमन्यू विभूती सरपंच माझ्याबरोबर होते, प्रधान सचिवालयात तिथे गेलो, ते काय आम्हाला दाद दिला म्हणून जयंत पाटील साहेबांकडे गेलो. साहेबांनी त्यांना फोन केला, फोन उचलला, आम्ही येणार आहे म्हणलं, ती बाई पळून गेली, प्रधान सचिव गायब झाली. कारण त्या फाईलवर लिहिलं होतं, मी ज्या व्यक्तीला विचारल्याशिवाय करू नये, म्हणजे त्याचं तर नाव तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे कुणाला आहे ती. तर कुणाला सरपंच पद टिकवायसाठी, कुणाला सभापती पद टिकवायसाठी 10 वर्षाचा एवढा निधी आपला एक हजारो कोटी निधी बुडवला गेला. आणि दुसरं असं, आता ही आपण जी जमलोय किंवा मला खुर्ची हवं आहे किंवा कुणाला आपल्या पार्टीतल्या माणसाला खुर्चीसाठी लढायचं, आपल्याला लढायचं नाही, आपल्याला फक्त ह्या तालुका गावाचा अन्याय दूर करायसाठी लढायचं, हे पहिलं लक्षात ठेवा. कोणालाही अन्याय होऊ द्यायचा नाही. आणि जर आम्हाला खुर्चीची हवा असती तर 2017ला पत्रकार बंधू साक्षीला आहेत, तिने आम्हाला सांगितलं आपण सगळं सामुदायिक बहिष्कार टाकू तेव्हा आपल्याला नगर पंचायत होईल. पत्रकार हे सगळे, हे पत्रकार सगळे साक्षीलीच सगळ्यांनी केलं. आम्ही एक अर्ज भरलेला नाही त्यांच्या सांगण्यावरून. काही लोकांनी भरलो तर कोणी माघार घेतला, कोणी घेतलेला नाही. त्यामुळं म्हणून तिथे वेळेस सरपंच, त्यांना सरपंच टिकवायचं होतं, कोणाला सभापती टिकवायचं, म्हणून ती पुन्हा 5-6 वर्ष गेली. नंतर पुन्हा त्या प्रधान सचिव गायब झाल्यानंतर आम्हाला जयंत पाटील साहेबांनी सांगितलं तुम्ही कोर्टात जावा. नंतर मी, तुम्हाला माहिती असेल मला वाटतं 2000 मला वाटतं 21 22 काय तर असेल, तेव्हा मी याचिका हायकोर्टात दाखल केली. आणि त्याच्यानंतर मी याचिका मी पदरे खर्चाने मी सगळे पैसे स्वतः माझ्या नावावर निकाल आहे तो नगरपंचायत करून आणली. आणि आता जे सांगते ना विकास विकास, ही विकास कुणीही फंडचं आणलेला नाही, त्याला सगळेच जपते, मग सर्वच नेते जगते, सगळ्यांनी जगते विकास आणलाय. फक्त श्रेय घ्यायला आणि मलाई खायलाच फक्त इथले लोक आहेत. हे कुणी पैसा एक रुपया कुणी आणला, सगळ्यांनी सामाजिक आम्ही जगतो होतो त्यासाठी. आणि गेल्या मला वाटतं 3-4 महिन्यापूर्वी जे विकास आराखडा तयार केला, ते आराखडा म्हणजे इतका अन्यायकारक होता, त्यासाठी आम्हाला हातात दाटकी घ्यावी लागली. आणि तो आराखडा कॅन्सल नाही, पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो, तो स्थगित आहे.
मग आपल्याला जे ह्यासाठीच आता अन्याय पुन्हा होणे आणि ही विकास आराखडा सगळ्या या विचारातला आपला तयार करण्यासाठी लढाई लढायची आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्यात. विकास तर करायचाच आहे, पण विकास करताना कुणाही अन्याय झाला नाही पाहिजे किंवा एखादं घर झालं नाही पाहिजे. आता बरेच खोकेवाले आहेत, बरेच म्हणजे शेतकरी आहेत, काही काही जीवन पूर्ण घालवली तिने, ती सगळे आपल्याला वाचवायसाठी लढायचं आहे. आता आपण म्हणजे बऱ्याच जण आपला चार वेळा एकांतर चार वेळा शब्द दिला, तुम्हाला ग्रामपंचायतला मदत करतो, नगरपंचायतला करतो, अजून तर काही पडलेलं नाही. आणि आमदार केला अण्णा आणि बापसाहेबांनी शब्द दिला. तर मी दोघां सगळ्यांना माझी विनंती आहे, या आम्हाला मदत करा, मिळून करूया. नसेल तर तुम्हाला ही जर नगरपंचायत निर्णय तुमचा चुकला तर आटपाडी चारीतला एकही जिल्हा परिषद येणार नाही. म्हणजे ज्या बाजूने मी असेल तेच घडेल, हे नक्की. हे आमचे कार्यकर्ते दिसते असे नाही. तर आता मनोहर प्रधान सांगितलं, मला वाटतं सातची घटना, त्यावेळा मी कोबळीत होतो, त्यांचा फोन आला, आपल्याला विचारलंच नाही तर तिकिटा वेळा काय करायचं, मग रामभाऊला विचारा. मग ते म्हणले बोला रामभाऊ सर, नाही म्हणजे विचार नाही आपल्याला, म्हणजे उभं राहायचं आहे, किती मत पडू दे. मग मी यांना ही टाकलं दोघंही, मी त्या दिवशी सांगितलं, रामभाऊ पाटलांना त्या दिवशी सांगितलं, तुम्ही जर उभा राहणार असेल तर 100% तुम्हाला विजय मी करणार, त्या दिवशी मी सांगितलं. आणि आता ही जी यंत्रणा गोळा करणे किंवा स्टंट करणे ही माझ्या राजकारणात कधीच बसलं नाही. माझं राजकारण असतं आतलं सगळं. आता ही सगळे ऐकायला म्हणून मी गोळा केली. त्यावेळा फक्त अशोक लवटे साक्षीदार आहे, आम्ही दोघंच होतो. इथं आलं का इथे विचारून घ्यायची, म्हणजे मंडपात कोण नसायचं. मी प्रत्येक व्यक्तीला सांगितलं होतं, रविवारी मतदान होतं, सगळ्यांनी शनिवारी सगळ्यांनी बाहेर पडायचं, तोपर्यंत पडायचं नाही. त्याला कारण असं होतं, आमची बाजू आर्थिक कमजोर आहे, सगळ्यांना माहीत आहे. जर आपली माणसं दिसली तर कोणा काही जर म्हटलं जातं आहे, तसेच ही पद्धत तशीच आहे. तर त्याला ठराविक लोक गोळा केलेत. आणि अजून एक सांगतो, हे 17 + 1 कोण आलं बरोबर आलं, नाहीतर हे आपल्याला लढायचं, मी 100 लढायचंच आहे, हे पहिली गोष्ट. आणि आता सगळ्या विरोधकाला एक माझं हे आहे, म्हणजे जाहीर आव्हान आहे सगळ्याच विरोधकांना, एक जरी माणूस दाखवला, एक जरी ह्या तालुक्यात 1 रुपया मी कुणाला घेतलेला आहे किंवा एखाद्याची इंचभर जागा आणली आहे किंवा एखाद्यानं जर माझ्या गाडीला डिझेल टाकलं असेल, असा एक जरी माणूस विरोधकाला आणला तर मी सगळं 18 18 अर्ज त्या दिवशी माघार घेतो. फक्त त्यात एक अपवाद एकच, उत्तम बालच्यानं फक्त याला 2000 रुपये डिझेल टाकलंय.
मग त्याला जर कोणी उभा केला तर घोळ होईल, तेवढा एकच, दुसरा कोणीही नाही. तरी सगळ्यांनी तयार लागा, कोण आलं बरोबर ठीक, नाही तर 17+1 हे आपला निर्णय पक्का. आणि ज्या ज्या गुपचूप कामाला लागा, प्रत्येक माणूस आपल्या पाठीशी आहे. आता आम्हाला फोनवर सांगते, भेटल्यावर सांगते, आम्ही आहे, तुम्ही फक्त लढवा. तरी पुन्हा एकदा सगळ्याच मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.